केंद्र सरकारच्या खासगीकरण व कामगार कायद्याच्या विरोधातील आंदोलनाला शिवसेनेचा पाठिंबा. केंद्र सरकारने काढलेल्या खासगीकरण व कामगार कायद्याच्या विरोधात देशातील कामगार संघटनेने भारत बंदची घोषणा केली आहे. यामध्ये बँकिंग सेवा, विमा कंपन्या, पोस्ट ऑफिस, सरकारी बस, सरकारी कारखाने, कंपन्यांचे उत्पादन या सर्व कामगारांनी भारत बंदची घोषणा करून आंदोलन करत सरकारने खासगीकरण थांबवावे व कामगारांच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी केली आहे.
कामगार कायद्यांमध्ये बदल रद्द करा. कामगार कायद्यांमध्ये बदल रद्द करा. नोकर भरती सुरू करा. शिपाई भरती सुरू करा. कंत्राटीकरण रद्द करा. कंत्राटीकरण रद्द करा. नोकर भरती सुरू करा. बँक कर्मचाऱ्यांची सुरक्षा वाढलीच पाहिजे. बँक कर्मचाऱ्यांची सुरक्षा वाढलीच पाहिजे. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी Konkan Express digital news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.